माझं नाव सुधाकर कांबळे, मी हुपरीहून आलेलो आहे. इथून 25 किलोमीटरवर आमचं गाव आहे. मी साखर कारखान्यामध्ये लॅब असिस्टंट म्हणून काम करत होतो आणि शिफ्टमध्ये काम करत असल्यामुळं मला पित्ताचा खूप त्रास होत होता आणि ह्या पित्ताच्या त्रासामुळे मी इतकी औषधं, इतके डॉक्टर बदलले, घेतली, पण काही मला उपयोग होत नव्हता. पण मी आपल्या संस्थेचं हे अँटॉक्स बी ॲसिड आणि अँटॉक्स टी हे औषध घेतलं आणि एक महिन्याभरात मी म्हणजे मला हुपरी ते कोल्हापूर, हुपरीहून कोल्हापूरला मी आलो तर बसमधून मी उतरायच्या अगोदर माझी उलटी बाहेर पडायची किंवा हुपरी ते इचलकरंजी एवढंच मी जायचं. इचलकरंजीत मी बाहेर पडायच्या अगोदर माझी उलटी बाहेर पडायची. इतकं मला म्हणजे त्रास होत होता प्रवासाचा. पण मी गेल्या डिसेंबरला, ह्या डिसेंबरमध्ये मी नेपाळला जाऊन आलो बसनं. इतका मोठा प्रवास मी केला, पण मला साधे उचंबळलं सुद्धा नाही किंवा उलटीचा कसलाही त्रास झाला नाही. Thank you संस्था आणि
तुम्हाला तर चांगला फायदा झाला असेल. बस तुमच्या बाजूला जे बिचारे बसत होते तिने आभार मानले पाहिजे बी ॲसिडचे. Thank you. जोरदार टाळ्या एकदा तुमच्यासाठी.